मंगळागौरी उखाणे मराठी आज आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांचे S S Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहूयात मंगळागौरी उखाणे. मंगळागौरीची ओटी भरते वाकून, रावांचे नाव घेते पूजेच्या दिवशी सर्वांचा मान राखून. मंगळागौरीच्या पूजेच्या निमित्ताने सुवासिनीची भरते ओटी, रावांच्या आणि माझ्या प्रेमाला कधीही न लागो आहोटी. माहेर तसं सासर, नातेसंबंधही जुने, मग मला कशाचे उणे. कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा, मंगळागौरीच्या पूजेला सारेजण बसा. पर्जन्याच्या दृष्टीने सृष्टी होते हिरवीगार, रावांच्या नावाने घालते सोन्याचा हार. श्रावणात सुचते मला कविता, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी केलेल्या तुमच्या आग्रहाकरिता. आंब्याच्या वनराईमध्ये कोकिळेचे गुंजन, रावांचे नाव घेते आणि करते मंगळागौरीचे पूजन. मंगळागौरीच्या खेळामुळेच मिळाली आहे गोड आठवण, रावांचे नाव घेते सासरच्याकडून लाभली मला प्रेमाची गोड साठवण. अर्जुनाच्या रथाचे श्रीकृष्ण करतो सारथ्य, राव करतात पाहुण्यांचे आदरातिथ्य. सोनपावलांनी आली आमच्या घरी गौरी माता, रावांचे नाव घेते गौराईसाठी आरती गाता. कोकणासारखा गणेश उत्सव कोठेच होत नाही साजरा, रावांचे नाव घेते त्यांचा चेहरा फार आहे लाजरा. आली गौराई माय माझी माहेराला, रावांचे नाव घेते चला सर्वांनी पूजनाला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.